यामध्ये शिवसेनेच्या संपर्कात आहे काँग्रेस असेल त्याचबरोबर उघाटाघाटाच्या असतील काही मनसेचे असतील काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही माजी आमदार असतील काही माहितीचे बी काही लोक संपर्कात आहेत असे अनेक लोक संपर्कात आहेत तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांचा प्रवेश बी या ठिकाणी झालेला नाही महायुतीमध्ये कुठले असते राष्ट्रवादीचे त्यावेळेस कळे ना प्रवेश झालेला ना जे ठाकरे गटाचे जे पाच ते सहा जात जातात भाजपामध्ये तर ते जर त्यांना जर शॉरिटी जर दिली असेल की तुम्हाला उमेदवारी असणार आहे तर त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार आहे त्यांना तिथून घडवण्यासाठी लोकसभेला विधानसभेला आम्ही सर्वांनी ऐकलं जो फार फार्मुला जे सटिंग आमदार होते त्यांना त्या ठिकाणी तिकीट देण्यात आलं होतं तोच फार्मुला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कायम राहील ज्या ठिकाणी शिवसेनेच्या दनुष्यवांना निवडून आले त्या जागा आम्ही कायम त्या ठिकाणी मागणार आहे की निवडणूक सोबत बघा वरिष्ठ लेवलला जे काही निर्णय होते तो निर्णय आम्हाला मान्य असेल त्या पद्धतीचं कामकाज पुणे शहरामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे नेते मंडळी त्या त्या प्रभागावज कामकाज चालत आमच्या ज्या जागा निवडून येते त्या निवडणुकीमध्ये जेव्हा चांगलं काम करत जास्त भर दिला जाईल आणि त्या जागा आम्ही मागतो थँक्यू शिवसेनेच्या दृष्टीने आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने सर्व शिवसेनेचे पुण्याचे आमचे संपर्क म्हणून राजे जी भोसले असतील आमची सर्व महिला आघाडी असेल प्रभागवाई त्या ठिकाणी बैठक चालू झालेल्या आहेत प्रभागवाईत बुथ बुथ लेवलला शिवदूत त्या ठिकाणी मतदार नोंदणी त्याचबरोबर घरोघरी जाऊन संपर्क अभियान त्यासारखी काम आम्ही प्रभागवाईत बैठक घेऊन चालू केलेल्या आहे येणारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या जागा दोन हजार सतराला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढल्या होत्या त्याही जागा पुन्हा एकदा शिवसेना त्या जागा लढवणार आहे आणि येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस ते चाळीस जागा या शिवसेनेला मिळाव्यात या दृष्टीने आमचं सर्व कामकाज पुणे शहरामध्ये शिवसेनेच्या दृष्टीने चालू आहे